निवडणुकीचा बुग- बिगुल वाजला आणि संगमनेर शहरामध्ये नगराध्यक्षाचे दोन्ही चेहरे समोर आलेत. एकीकडे कार्यकर्त्यांनी पक्षासाठी अहोरात्र काम करायचं आणि ज्यावेळेस उमेदवारी नगराध्यक्ष चांगले मोठे पद असेल त्या टायमाला नेत्याच्या घरातच ते पद जातात आणि त्यावरतीच मोठी चांगली टीका होते. घराणेशाही ही आतापर्यंत राजकारणामध्ये सुरू होती, पण विद्यमान आमदार अमोल खताळ यांच्या
अ, सरांचं जे काम आहे
भावाची पत्नी सुवर्णा संदीप खताळ यांना महायुतीकडून नगराध्यक्षपदाची उमेदवारी मिळाली आणि त्यानंतर राहिले थोरात घराण्यामध्ये, तर थोरात साहेबांच्या बहीण दुर्गाताई तांबे ह्या गेली दहा बारा वर्षापासून नगराध्यक्ष होत्या आणि आता यावेळेस मैथिलीताई तांबे यांना म्हणजे आप विधान परिषदेचे आमदार सच सत्यजित दादा तांबे यांच्या पत्नी
इतर सर्व एक सामान्य पद्धतीने चांगल्या पद्धतीने करत आलेले आहे. अ, वीस वर्षात डॉक्टर दुर्गा ते पण खूप चांगलं केलेलं आहे. इथून पुढं आम्ही जो संगमनेर जो आणि त्या लोकांनी खूप छान तर त्याच्यावर आमचं काम चालू आहे. त्या काळात आम्ही लवकरच करू.
मैथिलीताई तांबे यांना नगराध्यक्षाची उमेदवारी मिळाली आणि कार्यकर्त्यांमध्ये एकच नाराजीचा सूर पसरला की आम्ही फक्त छत्र्यांच्या उचलायच्या का, सर्वसामान्य घरातील लोकांना का नगराध्यक्षपदाची उमेदवारी मिळाली नाही, अशी सगळीकडून टीका व्हायला सुरुवात झालेली आहे.
तुम्ही सगळ्यांनी संदर्भ सोबत पूर्ण परिवाराचं काम आणि त्यांच्यासोबत. दादा तांबे आपल्यासोबत.
आता येणाऱ्या काळातच समजेन आपल्याला की संगमनेरची निवडणूक ही किती अटीतटीची राहणार आहे. एकीकडे विद्यमान आमदार अमोलभाऊ खताळ यांच्या वहिनी सुवर्णा खताळ या उभ्या आहेत, तर दुसरीकडे सत्य सत्यजित दा दादा तांबे यांच्या पत्नी मैथिलीताई उभ्या आहेत. हे निवडणूक खूप रंगत होणार एकंदरीत असं दिसतंय. तर तुम्हाला एकंदरीत हा व्हिडिओ पाहून काय वाटतं कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. आणि ह्या संगमनेरच्या निवडणुकीच्या चुरशीमध्ये विजय कोणाचा होईल हे पण कमेंटमध्ये सांगायला विसरू नका. आपल्या प्रतिकार न्यूज महाराष्ट्र या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला आणि शेअर करायला विसरू नका. पाहत राहा प्रतिकार न्यूज महाराष्ट्र. धन्यवाद.